या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
आयुष्यमान भारत योजनेच्या 24,000 रुग्णांवरील उपचारासाठी रुग्णालयांना 55 कोटींचा निधी वितरित करण्यात आला आहे, अशी माहिती आयुष्यमान भारत समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिली आहे. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना अंतर्गत एप्रिल ते ऑक्टोबर 2025 दरम्यान 24,169 रुग्णांच्या 23,763 शस्त्रक्रिया उपचार करण्यात आले असून रुग्णालयांना 55 कोटी 21 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे, अशी माहिती आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिली. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत 114 शासकीय व खासगी रुग्णालये कार्यरत असून 40 लाखांहून अधिक लाभार्थ्यांपैकी 13,92,000 जणांची आयुष्यमान कार्डे तयार झाली आहेत. उर्वरित कार्ड लवकरच तयार करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर शेटे यांनी सांगितले की ग्रामीण भागात समाधानकारक काम झाले असून शहरी भागातही वेगाने कार्ड वितरण मोहीम राबवली जाणार आहे. रुग्णांना दर्जेदार उपचार मिळावेत आणि रुग्णालयांचे नुकसान होऊ नये यासाठी प्रशासन दक्ष असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना तथा महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या आढावा बैठकीत डॉक्टर शेटे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, आयुष्यमान भारत योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर दीपक वाघमारे, डॉक्टर मोहन शेगर यांच्यासह आयुष्यमान भारत योजनेच्या मान्यता प्राप्त सर्व खासगी रुग्णालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते.